हॅलो, नमस्कार, राम राम मंडळी. चला तर मग अजून एक नवीन रेसिपी घेऊन आली तुमच्यासाठी. काय आहे बरं हे? टोस्ट नाही बरं का, बट्टी आहे. तर बघा कशी बनवली याची रेसिपी सांगते. आधी बघा किती छान झाली ही बट्टी, आतून नरम आणि बाहेरून कुरकुरीत अशी वरण आणि बट्टीची रेसिपी बघूयात. चला तर मग बघूयात बट्टी कशी बनवायची. तर एका परातीत मी घेतलेलं आहे जाडसर दळून आणलेलं कणिक, नंतर त्यात टाकलेल्या आहेत ओवा, ज्या मी हातावर थोड्या स्मॅश करून घेतल्या, ज्याच्याने खूप छान फ्लेवर येतो. मग टाकला हिंग. हिंग टाकल्यानंतर चुटकीभर असा टाकायचा आहे सोडा. त्यानंतर टाकली हळद आणि आता टाकायचं आहे गरम करून घेतलेलं तेल. तेल छान गरम करून घ्यायचं आहे, ज्यामुळे बट्टी आपली छान खुसखुशीत आणि खमंग होणार आहे. तर बघा तेल थोडं गार झालं की त्यावर टाकलं मीठ आणि आता याला एकजीव करून घ्यायचं आहे. व्यवस्थित याला कालवत जायचं आहे. इतकं कालवायचं आहे की संपूर्ण तेल आणि जे आपण जिन्नस त्यात टाकलेले आहेत, जसं की बट मीठ, हळद, ते सगळं एकजीव व्हायला पाहिजे. बघा असा गोळा झाला की तो इतका तुटला पाहिजे एवढं त्याच्यात आपल्याला मोहन टाकायचं आहे. मग टाकायचं पाणी आणि व्यवस्थित याला आता मळून घ्यायचं आहे. खूप सैलसर द मळायचं नाही किंवा खूप घट्टही मळायचं नाही आहे. आपल्याला एक मीडियम जसं आपण कणिक मळतो पोळीसाठी त्याप्रमाणे आपल्याला मळून घ्यायचं आहे. मी याला तेल लावून छान रगडून घेतलेला आहे गोळा. आता पोळपाटावर घ्यायचा, अजून थोडा व्यवस्थित याला रगडत जायचं आहे. मग याच्या गोळ्या करून घ्यायचे आहेत. छान त्यालाही हातावर आपल्याला मस्त मळून घ्यायचे, म्हणजे बट्टी आपली छान घडली जाणार आहे. बघा सगळे गोळे केले, मग मी पोळपाटावर त्याला व्यवस्थित मळून घेते. मग आता हा गोळा तयार केला आणि याला लाटून घ्यायचं आहे. ही बट्टी घडण्याची एक वेगळीच प्रोसेस आहे. मी काय करणार आहे तर ह्या लाटून घडणारे बट्ट्या, ज्याच्याने खूप छान अशा लेयर्स तयार होतात. तर बघा बट्टी लाटून घ्यायची आहे. इझिली असं लाटलं जातं आहे. जे आपलं पीठ आहे ना खूप कडक नव्हतं, त्यामुळे छान लाटता येते. बघा छान लाटून घ्यायचं आहे. इतकं मोठं लाटून घ्यायचं आहे पोळीप्रमाणेच. लाटल्यानंतर यात आत टाकाय लावायचं आहे तेल. थोडंसंच तेल लावायचं, कारण आपण मोहनामध्ये खूप तेल टाकलेलं होतं. तर छान तेल लावून घ्यायचं आणि बट्टी घडी करून घ्यायची. बघा अशा प्रकारे घडी करायची. जसं आपण चपातीचं पूड करतो त्याप्रमाणेच आपल्याला याचीही पूड करून घ्यायची आहे. तेल लावून छान आता बट्टी मी पूड करून घेणार आहे. बघा ह्या पद्धतीने करायचं आहे, जेणेकरून आपल्याला खूप छान अशी बट्टी आणि लेयर्स असलेली बट्टी तयार करता येणार आहे. तर बघा अशी बट्टी घडून घ्यायची आहे. बघा किती छान वाटते आपली घडलेली बट्टी. तर अशाच मी सर्व बट्ट्या आता तयार करून घेणार आहे. एक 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 बट्टी तयार करून घ्यायची आहे आणि असं आतून तेल लावलेलं असलं की त्या लेयर्स अगदी अशा छान वेगळ्या होतात. आता काय करायचं तर कढईत पाणी ठेवलं आहे, हेच तुम्ही इडली पात्रातही बट्ट्या वाफवू शकता. तर कढईत पाणी ठेवलं, त्यात ही गाळणी ठेवली आणि त्यावर आता आपल्या घडलेल्या बट्ट्या मी संपूर्ण ठेवून घेणार आहे आणि याला वाफून घेणार आहेत. छान बट्ट्या शिजल्या की मग आपल्याला आपली पुढची प्रोसेस करायला तयार. बट्ट्या शिजतायत तोपर्यंत बघूयात वरण कसं बनवायचं. अगदी छान चटपटीत गोड आंबट वरण. काय केलं तर कढईत तेल टाकलं, जिरं टाकलं, कसुरी मेथी टाकली. आता ही कसुरी मेथी मी घरीच बनवली आहे बरं का वाळवून. मग टाकला एक टमाटा, त्यात टाकायच्या चार ते पाच चिंचा. चिंचा का आता आपल्याला गोड आंबट वरण बनवायचं आहे, मग टाकल्या चिंचा. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, हिंग टाकायचा आणि अजून त्याला छान भाजू द्यायचं. छान भाजलं गेलं की मग टाकायचे मसाले. मसाले म्हणजे काय तर हळद, तिखट, खूप वेगळे मसाले नाही टाकायचे त्यात. छान एकत्रित करून घ्यायचे. मसाले भाजेपर्यंत आपल्याला चाळत राहायचे. एकदा की मसाले भाजले गेले की मग आपल्याला जास्त प्रोसेस मोठी नाही. टाकायचं पाणी. पाणी छान टाकलं गेलं की बघा किती छान वाफ येते. उकळू द्यायचे थोडं पाण्याला आणि पाणी उकळस तोपर्यंत आपण काय करणार आहोत तर मी कुकरला डाळ लावलेली होती. तुरीची डाळ आणि मुगाची डाळ एकत्र शिजवून घेतलेली. छान त्याला फेटून घ्यायचंय. वरण छान फेटलं गेलं की आपल्याला आप डाळ त्या फोडणीत टाकायची. बघा आपलं वरण जवळजवळ तयार झालं आहे. एक उकळी फुटली की आपलं गोड आंबट चटपटीत वरण तयार होईल. बघा त्यात टाकायचं चवीनुसार मीठ आणि सर्वात महत्त्वाचा पदार्थ गोड आंबट करायचे. मग गोड करण्यासाठी साखर किंवा गूळ लागेलच, तर मी टाकलेला आहे गूळ. आता इतक्या वरणासाठी मी साधारणतः एक ते पाऊण वाटी गूळ टाकला आहे. छान वरण तयार झालेलं आहे आणि तोपर्यंत आपली बट्टी शिजली असेल. चला बघूयात बट्टी कशी झाली आहे. तर बघा वट बट्ट्या छान वाफल्या गेलेल्या आहेत. आपण आता याला एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. खाली तेल लावलेलं होतं तरी थोडं चिकटलेलं आहे. आता आपण बट्टी काढून घेणार आहोत आणि बट्टी काढल्यानंतर याचे छान बारीक बारीक आपल्याला जसे वाटतील तसे तुकडे करायचे. कोणी चार करतं किंवा कोणी टोस्टसारखे तुकडे करतं. बघा मी या पद्धतीने याचे तुकडे केलेले आहेत. तर असे तुकडे करून घ्यायचे आहेत आणि छान बट्टी कापली गेली की आपल्याला गरम तेल ठेवायचं आहे आणि तेल ठेवलं की मग आपल्या बट्ट्यांची लास्ट प्रोसेस ती म्हणजे बट्टी तळून घ्यायची, ज्यामुळे आपली बट्टी काय होणार आहे तर कुरकुरीत होणार आहे. बघा छान बट्ट्या कापून घेतल्या आणि गरम तेलात मी आता एक एक करून त्याला सोडते आणि छान खुसखुशीत खमंग अशा तळून घेणार आहे. तर बघा तेल आपल्याला छान तापवायचं आहे आणि बट्टी तळताना मध्यम आचेवर, लो फ्लेमवर फ्लेमवर किंवा मीडियम फ्लेमवर याला आपल्याला तळत जायचं आहे. गॅस खूप मोठा ठेवायचा नाही, नाहीतर बट्ट्या लवकर लाल होतील आणि आतून त्या शिजणार नाही किंवा क्रिस्पी होणार नाही. तर बघा किती छान बट्टी झालेली आहे आपली, खमंग कुरकुरीत क्रिस्पी अशी बट्टी तयार झालेली आहे. कलरही छान खूप गोल्डन ब्राऊन आलेला आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुम्ही याच पद्धतीने बट्टी बनवतात का हे नक्की कळवा. तर बघा छान बट्ट्या तयार झालेल्या आहेत. आता याला सर्व करून घ्यायचं आहे. छान प्लेटमध्ये मी बट्ट्या ठेवून घेतल्या, मग टाकलं त्याबरोबर वरण.
आपण बनवलेलं गोड आंबट वरण. आणि बघा, एन्जॉय करा ही रेसिपी, नक्की ट्राय करा, कशी वाटली सांगा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.